तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या गजरा शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज ह्या देऊळगाव राजाच्या बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजच्या बाजारातल्या बैलजोड्या बघू शकता कशा प्रकारे आलेल्या आहेत. आणि आजचा बाजार पण मित्रांनो नेहमीप्रमाणे जिथं भरतो तिथं भरलेला आहे आणि एकदम मस्त असं बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचं, बघू शकता तुम्ही. म्हशी व गाय पण भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे मित्रांनो. खरेदी करायची असतील तर एकदा देऊळगाव राजाच्या बाजाराला नक्की भेट द्या. तुम्ही हे पाहू शकता इकडे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही एक बजेट बघू शकता मित्रांनो आजच्या बाजारामधले. कुठालची जोड आहे भैया? जोड कुठालची आहे?
ठीक आहे, जवळ
जवळ खेडची. दाताला कसे आहे? दाताला कसे भैया जोड?
6,000 कडदात.
6,000 करतात आहे. आणि ही भैया ही तुझी आहे का?
हा,
ती कशी दाताला?
हे आता कडदात होईल, 12 महिन्याची होईल.
सगळ्या कामाला चालू आहे. याची काय किंमत आहे भैया?
त्यांची किंमत 90,000.
द्यायची? ही जोड बघू शकता मित्रांनो, 90,000 रुपये किंमत आहे याची. काय के भैया बैल जोड?
देवल गो मैं.
दांत को कैसे हो?
10 2 4.
2-4. काम को चालू है सर,
बंदे काम किधर भी आकाल.
गारंटी उनकी?
गारंटी अदरा गिदरा कहीं भी.
कितनी कीमत है
1.40 सांग.
लेन देने के कहा था?
बोलो ना.
पूरे काम की गारंटी मिलेगी.
हो गया क्या?
जल्दी लेना, एक एक बैल लेना.
तर तुम्ही आत्ता बजेट बघितली मित्रांनो, त्याची 1,40,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. आणि एक नंबर क्वालिटीची बैलजोड मित्रांनो ही. तुम्ही बघू शकता त्यांची शिंग काढणं चालू आहे.
तर ही एक बैलजोड बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे व्यापाऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो. मंठ्याहून खरेदी केलेली बैलजोड ही बघू शकता. कहाँ से खरेदी वाली भाई बैलजोड?
मंठा मंठा.
मंठा से. दात को कैसे दोनों?
दांतों में आगे नेमकंच जोडले.
हो का? सगळ्या कामाला चालतील?
हो.
पूर्ण कामाला?
पूर्ण काम आहे.
हो, बाट्या पण चालते.
हो.
काय किंमत सांगतो भाई?
1,05,000.
कम ज़्यादा कुछ इसमें?
हो जाएंगे.
मोबाईल नंबर बोलो तुम्हारा.
है नंबर तुम्हारा.
वापस बोलेंगे. बघू शकता मित्रांनो हे बैलजोड. कुठं जोड भाई का काही?
जांभोरा.
हा, जांभोरा.
जांभोरा जांभोरा.
दाताला कसे दोन्ही?
6 लाख.
सहा दात आहे. मागणी झाली त्याची?
चालू.
चालू आहे. काय किंमत आहे त्यांची?
21 सांगितले.
21. सगळ्या कामाला चालू आहे. शेतकरी भैया तुम्ही? बाबू काय सांगतो भाऊ? फोन पे नाही वाढला खात्यावर पैसे ना. फोन लावायचा.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.